मुंबई विद्यापीठ महाविद्यालय शिक्षक संघटना यांनी विद्यापीठाद्वारे 300पेक्षा जास्त पात्र शिक्षकांना पीएचडी मार्गदर्शक मंजुरी देण्यात आलेला दीर्घकाळ विलंब यांच्या विरोधात आपलं आंदोलन तीव्र केलं आहे. विद्यापीठातून पदव्युत्तर शिक्षक मंजुरी मिळवूनही जुनी नियमावलीमुळे या शिक्षकांना पीएचडी मार्गदर्शक म्हणून काम करण्यासाठी अतिरिक्त 2 वर्ष वाट पाहावी लागते. 12 मार्च 2023 रोजी मुक्ता संघटनेनं मुंबई विद्यापीठ प्रशासनाला 6 मार्च 2023च्या UGCच्या अधिसूचनेनुसार प्रोबेशनमध्ये असतानाही पीएचडी मार्गदर्शक मंजुरी देण्याची विनंती केली. त्यानंतरच्या 9 महिन्यात मुक्तानं पीएचडी मार्गदर्शकांची आवश्यकता अधोरेखित करत 4 स्मरणपत्र पाठवली. विद्यापीठ अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणाला कंटाळून मुक्तानं UGC अध्यक्षांकडे हस्तक्षेप करण्याची मागणी केली. UGC कार्यालयानं या प्रकरणाकडे त्वरित लक्ष देण्यासाठी उपसचिव डॉक्टर स्मिता बिडाणी यांना तातडीनं सूचित केलं आहे. मुक्तानं UGCला सर्वोच्च न्यायालयाच्या संबंधित निर्णयाचाही दाखला दिला, ज्यामुळे त्वरित कारवाईची गरज अधिक अधोरेखित होते. कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी आणि प्रकुलगुरू डॉक्टर अजय भामरे दोघांनीही राष्ट्रीय शैक्षिक धोरण अंमलबजावणीचं समर्थन केलं असलं तरी विद्यापीठ स्तरावर संशोधन विकासाला प्राधान्य देण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेबद्दल प्रश्न निर्माण होतात. विशेषतः डॉक्टर भामरे यांच्याकडे संशोधन आणि प्रकाशनाच्या पार्श्वभूमीवर नसल्यानं शैक्षणिक संशोधन परिसंस्थेतील त्यांच्या समजावर शंका आहेच. मुक्तानं आधीच माननीय कुलपतींनी डॉक्टर भामरे यांच्या कमकुवत संशोधन पार्श्वभूमीबद्दल आणि प्रकुलगुरुपदासाठी नियमानुसार पात्र नसल्याबद्दलचं पत्र लिहिलंय. मुक्ताचे सरचिटणीस डॉक्टर सुभाष आठवले यांनी विद्यापीठाला पुनश्च एकदा विनंती केली आहे. विद्यापीठाकडून येत्या 20 दिवसात सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास संशोधकांचं हित लक्षात घेऊन आम्हाला विद्यापीठात आंदोलन करावं लागेल, असं सांगण्यात आलं.